Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दाभोलकर खूनप्रकरणी सीबीआय न्यायालयाचा निकाल, अपुऱ्या निकालाविषयी थोडे समाधान, जास्त असमाधान. डॉ. नरेंद्र दाभोलकर यांची थेट हत्या करणाऱ्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोन गुन्हेगारांना विशेष सीबीआय न्यायालयाने सश्रम जन्मठेपेची शिक्षा जाहीर केली आहे. मात्र या खटल्यातील इतर तीन आरोपींना न्यायालयाने मुक्त केले आहे. त्यामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या अपुऱ्या निकालाचे अंशतः स्वागत करत असतानाच आपले तीव्र असमाधान व्यक्त करत आहे. महाराष्ट्र पोलीस आणि सीबीआय यांनी दहा वर्षे प्रदीर्घ तपास करून दोन गुन्हेगारांना शिक्षा घडवण्यात यश मिळवले आहे. मात्र त्यासाठी त्यांना कर्नाटक पोलिसांच्या कर्तबगारीचा आसरा घ्यावा लागला. कर्नाटक पोलिसांच्या तपासाच्या आधारे दाभोलकर, पानसरे, डॉ. कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या खुनाचे मुख्य सूत्रधारांना शोधून जेरबंद करता येणे शक्य होते. त्याबाबतीत तपास यंत्रणांनी प्रामाणिक आणि कार्यक्षम कामगिरी केलेली नाही. प्रशासनावरील सनातन संस्थेच्या दबावामुळे हे झाले आहे का, याविषयीच्या संशयाचे निराकरण संबंधित यंत्रणांनी केले पाहिजे. या खूनसत्राचे मुख्य सूत्रधार शोधले जात नाहीत तोवर हा तपास असमाधानकारक झाला आहे असे मानता येणार नाही. दोन प्रत्यक्ष मारेकऱ्यांना शिक्षा जाहीर झालेली असली तरी या गुन्ह्यातील सर्व सहभागी गुन्हेगारांना पोलीस पकडू शकलेले नाहीत. मुख्य म्हणजे सूत्रधारापर्यंत आपण पोचलो असल्याचा छातीठोक दावादेखील तपास यंत्रणा करू शकलेले नाहीत. याविषयी तीव्र असमाधान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्य कमिटी व्यक्त करत आहे.